आयुष्य बदलवून टाकणारे एकवीस नियम बोलण्याने जग जिंकता येते ज्ञानाने नाही शब्दाचा जादूगार असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येतो असे लोक फक्त आपल्या बोलण्याने आपले काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चालाकीचे नियम सांगणार आहे जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहे एक आत्मसन्मान जर कोणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत आहात तर तुम्ही चुकीचे करत आहात कारण एक वेळ अशी येते की लोक तुम्हाला तिथेही दाबायला बघतात जिथे तुमचा अधिकार असेल म्हणून खड्ड्यात गेली जगदुनिया आणि सगळे सग्ड़े लोक सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट आत्मसन्मान प्रमाणापेक्षा जास्त कुणासमोर वागणे तुम्हाला गुलाम बनवू शकते दोन पायाला लागलेली ठेस सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला लागलेली ठेस समजदारीने जगायला शिकवते पण काही लोक ठेच लागूनही सुधारत नाही एकदा लागलेली ठेस त्यातूनच तुम्ही धडा शिकायला हवा आणि पुढे चालाकीने वागायला हवे तीन मतलबी या जगात मतलबी हा शब्द वजनदार आहे एकदा मतलब निघाला चांगल्यातले चांगले नाते तुटायला सुरुवात होते माणसे दूर व्हायला सुरुवात होते मतलब आहे तोपर्यंत सगळे जवळ राहतात म्हणून आपल्या चालाकीने लोकांना बांधून ठेवा लोकांना त्यांचा मतलब दाखवून त्यांना तुमच्यावर अवलंबून ठेवा लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत चार स्वार्थी तुमच्या डोक्यातून एक गोष्ट काढून टाका की या कलियुगात स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ असेल एक चालाक व्यक्ती ही गोष्ट फार लवकर समजून घेते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन आपले काम काढून घेतात जेव्हा पण तुम्ही समोरच्याकडून काही काम करून घेता त्याला काहीही मोबदला देत नाही तेव्हा तो समोरचा काम करेलच याची खात्री देता येत नाही पण तुम्ही जर समोरच्याला कामाच्या बदल्यात काही देण्याचे आमिष दाखवले तर तुमचे काम लवकर होईल या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कोणीही तुमच्या जवळ स्वार्थ असल्याशिवाय येणार नाही ही गोष्ट कायम लक्षात ठेवा पाच कमजोरी मरून जा पण आपली कमजोरी कधीही कोणालाही सांगू नका आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोर बाजू आपले सिक्रेट सगळे सांगून बसतो जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता कारण तीच व्यक्ती पुढे चालून तुमची शत्रू झाली तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये मतभेद निर्माण झाले तुम्ही एकमेकांच्या विरोधात असाल तर तुमच्या या सगळ्या गोष्टीचा ती व्यक्ती फायदा उचलू शकते आपल्या कमजोर बाजू फक्त आपल्यापर्यंत ठेवा त्या उघडपणे कोणालाही सांगणे म्हणजे आपल्या मूर्खपणाची शेवटची हद्द असते सहा योग्य शब्द या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार म्हणजे तुमचे शब्द ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील नाहीतर तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असोत योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमची बरीचशी कामे सोपी होतील योग्य शब्दाची किंमत त्या व्यक्तीला जास्त चांगल्या प्रकारे माहीत असते ज्याला कमी शब्दात जाहिरात द्यायची असते कमी आणि सोप्या शब्दात बोलायला शिका शब्दांप्रमाणे तुमचे वाक्य देखील सोपे असायला हवेत आपले शब्द समोरच्याला समजायला हवेत बऱ्याच वेळेस लोक आपण किती स्मार्ट आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजत नाही गुलामासारखे मेहनत करा मजदुरासारखी आणि आपला ऍटिट्यूड ठेवा बादशहा सारखा सात नकारात्मक प्रश्न कोणी तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो थंड डोक्याने शांत विचार करून चालाकीने उत्तर देणे तुम्हाला शिकावे लागेल कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्या अगोदर विचार करायला हवा आठ कमी बोला प्रमाणापेक्षा जास्त बोलणे म्हणजे आपल्या शब्दांची किंमत कमी करून घेणे नऊ नजरेला नजर देऊन बोला बऱ्याच वेळेस समोरचा बोलत असताना तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटते की तुम्ही त्याला इग्नोर करत आहात तुम्ही त्याचे बोलणे लक्ष देऊन ऐकत नाही म्हणून कोणाशीही बोलताना त्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन बोलत जा दहा कडू ते मनाने साफ आणि तोंडाने गोड ते मनाने साफ तोंडाने गोड असणारे तुम्हाला गोड बोलून त्यांचा स्वार्थ साधून घेतात म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड बोलणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका तेरा संयम ज्या माणसाजवळ पेशन्स नाही संयम नाही त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसान सहन करावा लागतो म्हणून कुठलेही काम करताना त्या कामाचा फायदा आणि तोटा यांचा विचार करून उत्तर द्या बहुतेक वेळेस लोक तुमच्यावर प्रेशर आणतात की तुम्ही लवकर निर्णय घ्यावा आणि तुम्ही प्रेशरमध्ये येऊन चुकीचा निर्णय देऊन बसता आणि तुमचे नुकसान करून घेता म्हणून संयम ठेवून निर्णय घ्या चौदा टॉपिक झोन कुठल्याही मुद्द्यावर कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताना अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा कुठल्या मुद्द्यावर चर्चा चालू आहे याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावर चर्चा करा काहीही बोलण्या अगोदर तुम्हाला त्या मुद्द्यावर विचार करायला हवा तरच तुम्हाला त्या मुद्द्याला धरून बोलता येईल पंधरा आत्मविश्वास जर तुम्ही खोटही आत्मविश्वासाने बोलत असाल तर ते लोकांना खरे वाटते आणि जर तुम्ही खरे बोलत असाल तरी पण तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स आत्मविश्वास नसेल तर ते लोकांना खोटे वाटेल आपल्या बोलण्यात आत्मविश्वास वाढावा तरच लोक तुमचे बोलणे ऐकतील सोळा मनाने नाही डोक्याने विचार करून निर्णय घ्या जी व्यक्ती डोक्याने नाही मनाने इमोशनल भावनिक होऊन विचार करते त्या व्यक्तीला लोक सहज मूर्ख बनवतात आणि आपला स्वार्थ साधून घेतात म्हणून आपले निर्णय मनाने कमी आणि डोक्याने विचार करून घ्या सतरा विश्वास खोटे बोलून काही काळासाठी लोकांचे लक्ष तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करू शकता आणि मान मिळू शकता पण जेव्हा ते खरे उघड केल्या जाते तेव्हा तुमचा मान हा कचऱ्याच्या डब्यातल्या कचऱ्यासारखा होतो तुमची खोटी शान ही काचेसारखी असणार खऱ्याचा दगड त्यावर पडला की ती फुटणार म्हणून जे काही बोलायचे ते खरे बोला आणि खरे बोलण्यावरून लोकांचा विश्वास मिळवा जो की कायमस्वरूपी सोबत राहणार अठरा स्वतःलाच जास्त हुशार समजू नका नेहमी दुसऱ्यांच्या गोष्टींना लक्ष देऊन ऐका कधीही हा गैरसमज ठेवू नका की जगात फक्त तुम्ही एकटेच हुशार आहात इंटेलिजंट आहात स्वतला इतकेही हुशार समजू नका की तुमच्या या हुशारीच्या अहंकारात कोणी दुसरा येऊन तुम्हाला मूर्खात काढून जाईल एकोणीस वेळ आणि मान तुम्ही एखाद्याला प्रमाणापेक्षा तुमचा वेळ आणि मान देत असाल तर समोरच्याच्या दृष्टीने तुम्ही रिकामटेकडे आणि बेकार आहात त्यांच्या लेखी तुमची किंमत कवडीमोल होते म्हणून समोरच्याला तेवढाच वेळ आणि मान द्या जेवढी त्यांची लायकी आहे वीस स्वतःला कायम मजबूत दाखवा एखादा साप विषारी नसला तरी तो फना काढणे सोडत नाही आणि समोरच्याला ओळखायला येत नाही की तो विषारी आहे की नाही लक्षात ठेवा कधीही इतके सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तोडून जाईल जंगलातील सगळ्यात सरळ आणि उंच झाड अगोदर कापली जातात म्हणून चुकीच्या लोकांसमोर तुम्ही नेहमी स्वतःला विषारी आहात असे दाखवा एकवीस लोकांना त्यांच्या जाळ्यात अडकवायला शिका एका चित्रपटात जेव्हा एक व्यक्ती एका राजाला भेटायला जातो तेव्हा त्या ते व्यक्तीला शिपाई दारात अडवतात आणि त्याला म्हणतात की आतमध्ये तुला जे काही बक्षीस मिळणार आहे त्यातला अर्धा हिस्सा आम्हाला हवा आहे तो व्यक्ती आतमध्ये जातो आणि राजाला म्हणतो मला बांबूचे शंभर फटके मारा त्याची ही विचित्र मागणी ऐकून राजा त्याला विचारतो पण का तेव्हा तो व्यक्ती सांगतो की तुमच्या शिपायाने मला एकाच अटीवर आतमध्ये सोडला आहे की आतमध्ये मला जे काही बक्षीस मिळेल त्यातला अर्धा हिस्सा आम्हाला द्यावा लागेल हे सगळे ऐकून राजाला राग आला आणि त्याने शंभर फटके हे शिपायाला दिले म्हणून लक्षात ठेवा लोकांना चालाकीने त्यांच्याच जाळ्यात अडकवायला शिका कधी दुसऱ्यासोबत वाईट करू नका आणि स्वतःसोबत सोबत कधी वाईट होऊ देऊ नका आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा